कळंबा येथे पॉवर ग्रीड जवळ फार्म हाऊससाठी 10,000 स्क्वेअर फूट ते 20,000 स्क्वेअर फूट पर्यंत प्लॉट उपलब्ध. संपर्क: भोगम Associates, Land Developers and Builders, plot number 118, Gulline, Shri Shahu Market Yard, Kolhapur. Mobile number 9921229292.
प्रभाग क्रमांक 20 मध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. उद्योजक शिवराज पाटील आणि सामाजिक कार्यकर्ते विजयकुमार कांबळे यांच्या काँग्रेस पक्ष प्रवेशाच्या कार्यक्रमात आमदार सतेज पाटील यांनी विरोधकांवर चांगलाच हल्लाबोल केला. यावेळी बोलताना विधानसभा निवडणुकीत ऋतुराज पाटील यांच्या गाडीतून फिरणारे आता विरोधात गेले आहेत, ते स्वार्थासाठी जवळ आले होते, अशी टीका माजी नगरसेवक शारंगधर देशमुख यांच्यावर नाव न घेता सतेज पाटील यांनी केली. तर प्रभागामध्ये आरोग्य खात्यातील भ्रष्टाचाराचा पैसा येत असल्याचा गंभीर आरोप आमदार सतेज पाटील यांनी थेट पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्यावर केल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. यामुळे निवडणुकीपुर्वीच प्रभाग क्रमांक 20 चर्चेत आला असून प्रभागातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे.